या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. सोलापूर महापालिकेतील नगरसेवकांचा कालावधी संपून जवळपास 3 वर्ष होत आहेत. या कालावधीत नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधांकडे माजी नगरसेवकांचं लक्ष आहे ना माजी नगरसेविकेचा. शहरातील अनेक प्रश्न आहेत, ते हळूहळू वाढत चालले. प्रभाग क्रमांक 9 मधील कुचन नगर येथील सार्वजनिक शौचालयांची दुरावस्थेमुळे नागरिक वैतागले. या भागातील नागरिकांनी सार्वजनिक प्रसाधनगृहाच्या दुरुस्तीबाबत संताप व्यक्त केला. या भागातील नगरसेवक या भागात कधी येत नाही. इथल्या समस्या नगरसेवकांना सांगितल्या असता त्यांच्याकडून प्रतिसाद मिळत नाही. नगरसेवकांचा कालावधी संपल्यानं प्रभागातील नगरसेवकांचा म्हणावा तसा प्रतिसाद अधिकाऱ्यांकडून मिळत नसल्यानं नागरिक हैराण झालेत. कुचननगर येथील नागरिकांनी इथल्या समस्यांबाबत JANADARPAN NEWS चॅनेलचे प्रतिनिधी योगीनाथ स्वामी यांनी घेतलेली माहिती.
JANADARPAN NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी प्रतिनिधी योगीनाथ स्वामी. महानगरपालिकाचे जो नगरसेवक आहेत त्यांची सत्ता संपलेली आहे आणि तो जो आहे तो राज्य आहे तो प्रशासनाचा हातात कारभार आहे. परंतु असं असताना देखील कुचननगरमध्ये आपण आलेलो आहोत. खास JANADARPAN NEWS चॅनलच्या इथं कॅमेरा पोहोचलेला आहे. तर महानगरपालिका प्रशासनाचा हा कारभार जरी पाहिला तर इतकं खेद वाटतं की आज आम्ही सत्यता आम्ही दाखवत आहे. कारण जो विशेष करून आहे तो स्वच्छताचा जो स्वच्छतागृह आहे त्या ठिकाणी दरवाजा नाहीत, अनेक प्रकारचे स्वच्छता नाही, फक्त लिहिलेल्या आहेत सर्वेक्षण स्वच्छताचा. परंतु विशेष पाहायला गेलं तर तसं कुठल्याच या प्रभागामध्ये सुविधा झालेली नाही. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, काय सांगाल आपण पहिला?
संडासाचे दरवाजे नाही इथे, आपण देते ते काढून टाका, सर्व चांगलं करून द्या. ते
तक्रार वगैरे काय केलं तुम्ही?
मी मागील वेदांत मित्र मंडळाची सार्वजनिक मुतारी आहे, 2 वर्ष झालं बंद पडलं आहे. त्याला तिथं बंद मी अर्ज दिलं पालिका आयुक्तला बी, पोलीस आयुक्तला दिलं, तिथलं स्थानिक लोक मला मारले ती. आता कोविड टायमाला आयुक्त शीतल तेली तेव्हा नवीन नवीन आली ती, त्या टायमाला अजून बी त्याच्यावर दावा दाखल हे केले आहेत, बघायला चालले अजूनपर्यंत. चला ते दाखवतो तुम्हाला कसा अवस्था तिथले लोक.
काय सांगाल? बोला, काय सांगाल?
बाथरूम सारखं येऊन धुत नाहीत, स्वच्छ करत नाहीत, दरवाजे सगळे तुटलेले आहेत आणि रात्री जायला भीती वाटतंय नागरिकांना.
कोण आहेत माजी नगरसेवक? कोण आहेत इथले माजी नगरसेवक? नाही, माजी नगरसेवक
లైట్లు ఉండయి, దర్వాజాలు అన్ని కూలిపోతున్నాయి, గోడలు అన్ని కూలుతున్నాయి. ఎవరు దాదిలే పిరాదులే. మయంబర్ ఎవరు ఉన్నారు?
जेव्हा नगरसेवकाची सत्ता होते त्यावेळेस कामं झालेत का?
మయంబర్ ఒక్కనాడన్నా వచ్చి చూడడు. మరి ఎందుకని మయంబర్ అతను?
नगरसेवकाची सत्ता असताना केल्यासारखं केलेत. तर विशेष करून तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बिरू जे नगरसेवक आहेत, अनेक 4 नगरसेवक असतात, माजी नगरसेवक. अर्थात सांगायचं झालं तर त्यांची जरी नगरसेवकाचा जरी कार्यकाळ जरी संपला तर ह्या इथल्या लोकांची जो प्रभागाचे नागरिक आहेत, नागरिकांची समस्या आहेत ते तर सुटणार नाहीत. परंतु जे माजी नगरसेवक आहेत किंवा आजी जे आता चालू नगरसेवक होते यांना देखील आमच्या JANADARPAN NEWS चॅनलच्या वतीने आम्ही विनंती करत आहे आपल्याला, कारण की बातमी प्रसारित करायचं कारण म्हणजे जो प्रशासनाचा जो कारभार आहे या प्रशासनाचा कारभारावरती आपण देखील आवाज उठवला पाहिजे असं मी आम्ही JANADARPAN NEWS चॅनलच्या वतीने आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
परिसरात ड्रेनेजची सोय नाही, ड्रेनेज भरते त्याला कोण रिपेअर करायला येत नाही, पाण्याची सोय नाही, पाणी 8-8 दिवसात, लाईटीची पण सोय नाही, सांगून बी करत नाही ती, येत नाही ती.
నగరసేవక్ ఎవరున్నారు?
मागील जो विधानसभा जो निवडणुका झाला त्यावेळेस ते काही उमेदवार आले होते तुम्हाला भेटायला, त्यावेळेस तुम्ही समस्या सांगितलं?
सांगितलं आम्ही समस्या, आता उद्भवलं त्यांनी गेल्यावर समस्या, मग आता आम्ही कोणाकडे जायचं हे प्रश्न आहे ना.
काय काय सांगाल तुम्ही परत?
అదే బోరింగ్ బంద్ పడ్డాయి, బోరింగ్ చాలు సోలాపూర్ స్వచ్ఛ స్వచ్ఛ అంటారు. యాడ అంతా గబ్బే ఉన్నది.
काय बोलणार परत बाकीचे?
तेव्हाच येतात नगरसेवक आधी, परत आतापर्यंत पाय ठेवलेलेच नाही. जेव्हा निवडून आलेत ना तेव्हा बघितलेला चेहरा आतापर्यंत त्यांचं बघितलाच नाही. एकदा पण आमचं नागरिकांचं काय अडचण आहे विचारायला सुद्धा आमच्या दारी आले नाही.
बरोबर आहे, कारण की निवडणुका यासाठी येत असतात की नगरसेवक फक्त 5 वर्षातून एकदा चेहरा दाखवला जातो. नगरसेवकाचा हाच काम आहे की फक्त जनताचा वापर निवडणुकीपुरतच करत असतात. खास आम्ही JANADARPAN NEWS चॅनलच्या वतीने आम्ही नगरसेवकांचा अर्थात माजी नगरसेवकांच्या कार्यकाळातील कामाचा हा भोंगळ कारभार आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
लाईट बंद पडलेला आहे, किती 2 महिने झालं, कोण पण येण्यात रिपेरीला काय नाही आले. एक दिवस चालू केले, परत बंद पडलं ते लाईट. हा, पूर्ण गटर भरून पाणी बाहेर येऊ लागले, पाऊस आला ना पूर्ण घरात येतात पाणी.
तर आमच्या JANADARPAN NEWS चॅनलच्या जेव्हा कॅमेरा ह्या ठिकाणी पोहोचला, अनेक नागरिकांचे काही समस्याचा आम्ही जाणण्याचा प्रयत्न करत आहोत. तर विशेष करून येणारा जो निवडणुका आहे तो महानगरपालिकाचा निवडणूक आहे. अर्थात असे काही नगरसेवक चांगले कार्यसम्राट ज्यांना नाव आहे त्यांच्यामध्ये किंवा माजी असू दे किंवा आजी असू दे, जेव्हा त्यांच्याकडे जेव्हा माणसं आपलं जनता जेव्हा काम घेऊन जातात ते काम करण्याची त्यांच्याकडे कार्यक्षमता अर्थात कार्य सम्राट ज्या नगरसेवकाकडे आहे असेच नगरसेवक यांना निवडून येतील. कारण विशेष करून अशा काही या प्रभागाचे असे काही नगरसेवक आहेत ज्यांच्याकडे जनता जनार्दन घेऊन गेल्यानंतर आपले कामं त्या कामाची परिस्थिती कधीच पाहिली जात नाही, हीच शोकांतिका आहे.
Ignite, innovate, inspire. Padmashali Shikshan Sanstha, one of the biggest educational trusts, having more than 100 years of tradition in education in the heart of Solapur, has given wings to a new CBSE institution, Matoshri Ashatai Ambadas Sargam Central School, which started successfully this year, 2024, with its mission of delivering quality education, promoting academic excellence and developing socially responsible citizens. We are excited to announce that admissions are open for the session 2025-26 from nursery to grade 5. Our school follows the CBSE curriculum crafted with Cambridge Global Pattern, ensuring a strong academic foundation. The school offers modern learning spaces, including smart e-classrooms and fully equipped science and computer laboratories and a well-stocked library to foster a comprehensive educational experience. Our school focuses on holistic development through indoor and outdoor sports, karate training, and various recreational activities such as tabla, guitar, keyboard, harmonium, violin, Bharatanatyam, and Western dance. Additionally, our academic enrichment programs, including Olympiads, Abacus, inter-school competitions, and various competitive exams, ensure students excel beyond their academics. We aim to empower students with essential life skills through dynamic clubs such as the Literature Club, which focuses on English language development, the Oratory Club, to develop public speaking skill, and the Science Club, to foster curiosity and experimental learning. As the backbone of our school, we have a team of highly qualified and well-trained native faculties, along with experienced educators from Kerala, ensuring the best learning experience. To register your admission, visit our website www.masks.com or feel free to reach us on 02172992155. You can also have a visit at 272 Ravivar Peth, Solapur 413005.